नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, प्रत्येक देवतेचा वाहन हा एक प्राणी आहे. याचप्रमाणे गणपती बाप्पाची पूजा करताना त्यांच्या पायाजवळ उंदीर मामा असतो. गणपतीची पूजा केल्यानंतर मोदकांचा प्रसाद जसा गणपतीसाठी असतो, त्याच प्रकारे उंदीर मामांसाठी करंजीचा नैवेद्यही आपण ठेवतो. गणपती बाप्पासारख्या विशाल देह असणाऱ्या देवतेला उंदरासारखं पिटुकलं वाहन कसं प्राप्त झाले असेल, ही एक मोठी आश्चर्याचीच कहाणी आहे आणि हीच कहाणी आपण आजच्या व्हिडिओत समजून घेऊया. मित्रो, एकदा देवराज इंद्राची सभा भरली असताना गाणं गाण्यासाठी क्रौंच नावाच्या गंधर्वाला तातडीने बोलावणं केलं. देवराज इंद्राचे बोलावणे आहे म्हटल्यावर हा गंधर्व तातडीने सभेकडे निघाला. घाईघाईने सभेस्थळी पोहोचण्याच्या नादात वामदेव नावाच्या महर्षीला क्रौंच गंधर्वाची लात लागली. त्यामुळे महर्षी भयंकर संतापले आणि त्यांनी त्या गंधर्वाला शाप दिला की तू तुरुतुरु धावणारा उंदीर होशील. महर्षींच्या शापाने क्रौंच गंधर्वाचे क्षणात उंदरात परिवर्तन झाले. त्या गंधर्वाचा झालेला उंदीर पाराशर ऋषींच्या आश्रमाजवळ पडला. या उंदराने पाराशर ऋषींच्या आश्रमात उच्छाद मांडला. आश्रमातल्या अन्नधान्याची त्याने नासाडी करायला सुरुवात केली. आश्रमातील अन्नधान्यांची पोते, ऋषींची वस्त्रे, ग्रंथ, पोथ्या असं सर्व काही त्याने कुरतडून टाकले. त्यामुळे वैतागलेल्या आश्रमातल्या ऋषींनी ते या उंदराला पकडण्यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण कोणीच त्याला पकडू शकले नाही. हे पाहून पाराशर ऋषीने अखेर गणेशाची प्रार्थना केली. गणेशाने आपल्या चतुर्बुद्धीने पाश टाकून उंदराला पकडले. तेव्हा सुटकेसाठी तो उंदीर गयावया करू लागला. तेव्हा गणपती बाप्पाने प्रसन्न होऊन त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा या उर्मट आणि उद्धट अशा उंदीर गणपती बाप्पाला गर्विष्ठपणाने म्हणाला की मला तुझ्याकडून काही नको आहे, या उलट तूच माझ्याकडे काही वर माग. त्यावर चतुर गणेशाने लगेच सांगितले, ठीक आहे, मी तुझ्याकडे वर मागतो, तर तू आजपासून माझे वाहन हो. असे म्हणत गणपती बाप्पा टुनकन त्या उंदरावर स्वार झाले. गणेशाच्या भाराने तो उंदीर अगदीच दीन झाला व त्या दिवसापासून तो गणपती बाप्पाचे वाहन झाला. अशी ही कथा आहे. उंदीर गणपतीचे वाहन कसा झाला याच्या अनेक कथा आहेत. तर मित्रो, ही होती श्री गणेशाचे वाहन उंदीर कसे झाले याविषयीचे विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.